मग आपण चालू करूयात. म्हणा माझ्या मागून. रामायणाच्या गोष्टी, गोष्ट 12वी, लक्ष्मणाचे बंधुप्रेम आणि वनवासाची तयारी.
आणि वनवासाची तयारी.
श्री राम श्री राम श्री राम. डोळे उघडा. रामाच्या वनवासाची बातमी ऐकून लक्ष्मणाला खूप राग आला. त्यांनी रामाला सांगितले, आपण अन्यायाविरुद्ध लढायला हवे. आपण तुझा राज्याभिषेक करू. कोण आडवे आले तर मी युद्ध करीन.
तर मी युद्ध करीन.
पण रामानी
पण रामानी
ठामपणे सांगितले,
ठामपणे सांगितले,
लक्ष्मणा, शांत हो.
शांत हो.
परिस्थिती नाजूक आहे. हा रघुवंशाच्या सन्मानाचा व अभिमानाचा प्रश्न आहे. वडिलांनी दिलेले वचन पूर्ण करणे माझे कर्तव्य आहे. मी माझ्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करणार. राजमुकुटापेक्षा मला कर्तव्य मोठे वाटते. लक्ष्मण म्हणाला, असे असेल तर मी तुझ्या बरोबर वनवासात येणार. कुठल्याही परिस्थितीत मी तुझी साथ सोडणार नाही. रामाने ते मान्य केले. सीतेनेही वनवासात रामाला सोबत करण्याचा हट्ट धरला आणि तो रामाला मान्य करावा लागला.
रामाला मान्य करावा लागला.
सगळे दुःखात होते.
सगळे दुःखात होते.
राजा दशरथ
राजा दशरथ दुःखाने
दुःखाने चक्कर येऊन पडला होता. त्यांनी रामाला
त्यांनी रामाला विनंती केली की मला सोडून
विनंती केली की मला सोडून जाऊ नको रे रामा. राणी कैकेयीनी
राणी कैकेयीने मला
मला दुष्टपणे
दुष्टपणे फसवले आहे.
फसवले आहे. रामानी विनम्रपणे सांगितले,
रामाने विनम्रपणे सांगितले,
अयोध्या, राजसत्ता,
अयोध्या, राजसत्ता,
राजेशाही जीवन
राजेशाही जीवन
यांचा मला
यांचा मला
अजिबात मोह नाही.
अजिबात मोह नाही.
आता यापुढे
आता यापुढे वनवास
वनवास आणि आदिवासी जीवन
आणि आदिवासी जीवन
हेच माझ्या
हे माझ्या
मालकीचं आहे.
मालकीचे आहे.
दुष्ट कपटी मंथराने
दुष्ट कपटी मंथराने
कैकेयीच्या मदतीने
कैकेयीच्या मदतीने आधीच
आधीच त्यागाचं प्रतीक असलेली
त्यागाचे प्रतीक असलेली
भगवी वस्त्रे
भगवी वस्त्रे
आणून ठेवली होती.
आणून ठेवली होती.
राम, लक्ष्मण आणि सीता
राम, लक्ष्मण आणि सीता
भगवी वस्त्रे घालून
भगवी वस्त्रे घालून
आपल्या कुटुंबाला,
आपल्या कुटुंबाला,
राज्याला
राज्याला
आणि राजमहालाला
आणि राजमहालाला सोडून
सोडून जंगलात वनवासात जाण्यासाठी
जंगलात वनवासात जाण्यासाठी
रथाच्या दिशेने निघाले.
रथाच्या दिशेने निघाले.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
Thank you.